माजी खासदार भावना गवळी यांची विजयी मिरवणूक. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात पाच वेळा खासदार राहिलेल्या खासदार तथा विद्यमान विधान परिषद आमदार भावना गवळी रिसोड येथे आल्यावर शिंदे सेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून विजय मिरवणूक काढण्यात आली. तसेच त्यांचा भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. डीजे फटाक्यांच्या आतिषबाजीने विजय मिरवणुकीला वाशिम जिल्ह्याचे शिल्पकार स्वर्गीय खासदार पुंडलिकराव गवळी यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे क्रेनच्या सहाय्याने हार घालून गवळी यांचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानाचा मुजरा देत सिव्हिल लाईन येथील कालुशा बाबा दर्गा येथे चादर अर्पण करीत रिसोड शहराच्या मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सत्कार समारोप झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्याम बडे, Republican party of India Athawale गट जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे, पोहरादेवी संस्थानचे महंत डॉक्टर तिवारी, डॉक्टर धोपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक भगवानराव क्षीरसागर, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब खरात, भाजपाचे जिल्हा महामंत्री गजानन लाटे, स्वप्नील सरनाईक, पंचायत समिती सदस्य व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सभापती मंडळ, तालुक्यातील सरपंच संघटना, ग्रामसेवक संघटना, महिला पदाधिकारी, शिंदे शिवसेना जिल्हाप्रमुख महादेव ठाकरे, अरुण मगर, विष्णू कदम, सुनील कायदे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.